पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रकाश महाजन यांनी पत्रकार परिषद घेत माध्यमांना दिली माहिती तसंच धुळे शहर पोलीस ठाण्यात गेल्या काही दिवसांपूर्वी मोटरसायकल चोरी संदर्भात तक्रार दाखल झालेली होती या तक्रारीच्या अनुषंगाने धुळे शहर पोलिसांनी गुन्हे शाखेच्या पथकासह तपास सुरू केला असता संबंधित मोटरसायकल कबीरगंज असल्याची खात्रीशीर माहिती पोलिसांना मिळाली या माहितीच्या आधारे धुळे शहर पोलिसांनी एक जुलै रोजी बारा ते एकच्या च्या दरम्यान कबीरगंज परिसरात जाऊन छापा टाकला असता संबंधित इस्माला ताब्यात घेऊन या संदर्भात त्यास विचारणा केल्यानंतर आपणच मोटरसायकल चोरी केली असल्याची कबुली दिली तपास दरम्यान त्याचं नाव गाव विचारलं पीर मोहम्मद मोहम्मद हनीफ राहणार कबीरगंज पाण्याच्या टाकीजवळ धुळे असं सांगितलं त्याच्याकडून शहर पोलिसांनी तीन मोटरसायकल हस्तगत केल्या आहेत या प्रकरणी धुळे शहर ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे अशी माहिती धुळे शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे एमडीटीव्ही न्यूज धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप सावंखे पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन धुळे शहर पोलीस ठाणे दिनांक एकोणतीस सहा दोन हजार चोवीस रोजी धुळे शहर पोलीस ठाणे येथे फिर्यादी यांनी तक्रार दिल्यावरून त्यांची मोटरसायकल हिरे मेडिकल कॉलेज येथे संदलच्या कार्यक्रमात गेले असताना तिथून चोरून येण्याबाबत माहिती प्राप्त झाली होती सदर माहितीच्या अनुषंगाने आमच्या गोपनीय बातमीदाराने आम्हाला खात्रीशीर माहिती दिली की कबीरगंज परिसरात राहणारा मोहम्मद पीर याने ती मोटरसायकल चोरून नेल्याची बातमी मिळाली तर त्या घटनेच्या अनुषंगाने आमचे गुन्हे शोध पथकाचे पी एस आय बाळासाहेब सूर्यवंशी आणि स्टाफ अशांनी मोहम्मद पीर याचा शोध घेऊन त्याला गुन्ह्यात वापरलेले मोटरसायकल तसेच गुन्ह्यात चोरलेली मोटरसायकल आणि त्याने धुळे शहर पोलिस इथून चोरलेली अजून एक मोटरसायकल अशा तीन मोटरसायकलींसह अटक करून सदर गुन्ह्याची उकल केलेली आहे सदर गुन्हा उकल करण्यासाठी आम्हाला मान्य पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत दिवरेसाहेब अपर पोलीस अधीक्षक किशोर काळेसाहेब सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री ऋषिकेश रेड्डी साहेब यांचे मार्गदर्शन लाभले आहे